कुछ कुछ होता है. चांदनी जब तक रात देना है हर कोई साथ, तुम मगर अंधेरों में ना छोड़ना मेरा साथ. न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
है मेरे
हम सफर एक जरा इंतजार, सुन सदाएं कर रही है मंजिल प्यार की. गया है तुझको तो प्यार सजना, लाख कर ले तू इनकार सजना. हो गया है तुझको तो प्यार सजना, लाख कर ले तू इनकार सजना. है ये प्यार सजना, है ये प्यार सजना. तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम.
एक मस्त सीन केलेला आहे नदीच्या काठी. त्याचं फुटेज मी घेऊ शकलो नाही कारण की फार गडबडीत होतो.
सकाळी माझ्या चिखलात पाय भरलाय आज.
कुठे गेला ग तो पाय?
धुतला मी.
धुतलाय. सकाळी सकाळी तिथे चिखलात पाय भरला होता आणि इतकं छान लोकेशन होतं. आणि हे आमचा गौऱ्या, गौऱ्याने किती किती मिनिटाखाली दिली रे स्क्रिप्ट? 10 मिनिटाखाली स्क्रिप्ट दिली गौऱ्याने.
आणि हा खूप बिझी माणूस आहे.
आणि हा खूप बिझी ना. हा सर, वाचतो सर.
ऑर्डर आली, पळा.
सरांनी म्हणे पुढचा सीन वाचून घ्या. इथं एक प्लॅनिंगचा सीन आहे तो, तुम्ही बघाल तेव्हा मी कळेलच काय प्लॅनिंग करतो आम्ही. तर मजा आली सकाळी सकाळी. पहिला सीन छान अशा एका निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि असं आम्ही चिखलातून चालतोय.
सुंदर आर्टिस्ट बरोबर.
हा, एका सुंदर आर्टिस्ट बरोबर चिखलामध्ये आम्ही छान सीन केला एक. मजा आली सीन करताना. सर्दीमुळे मला काय बोलतोय, माझे कान थोडेसे बंद झालेत. काय मी कसा बोलतोय मला माहिती नाही.
बंद झाले.
आणि फेट्यामुळे तर त्याचं अजून एक हे झालंय. अतुल तिकडे रूमवरती आहे, तो बिमार आहे. काल रात्री त्याला ताप होता खूप. आणि आता आमची माय येणार आहे आज.
Yes, finally.
तुझा कसा एक्सपिरियन्स होता आत्ताचा?
खूपच छान.
हा ना?
खूप मस्त वातावरण, खूप छान सीन. फक्त मास्टर मला असं वाटतं आपण दोघंही
<laughs> काय बोललो काय कळलं नाही.
काय बोललं आमचं आम्हाला पण कळलं नाहीये.
तू शॉर्ट आणि क्लोज छान झाले.
खूप छान झाले, त्याच्यामुळे होपफुली चांगला झाला असेल सीन. पण खूप कमी वेळात आम्ही पाठांतर केलं, ती पण असली भाषा.
I think 10च मिनटं, 9:53ला आपल्याला सीन आलेला आणि आपण 10 वाजता.
हो हो अगदी. इथेच माझा पाय भरला होता. Should I go not?
अरे ये ये, काय नाही होत, ये. ऊस तोडलाय का पडलाय?
Oh shit, किती नुकसान यार.
हो ना.
ताई, तुमचा नवरा आजारी, त्याच्याकडे बघा. हो ताई, कट. रोलिंग. तिकडे काय बघताय ताई? हा, यांच्याशी बोला काहीतरी. रोलिंग. कट कर, वन मोर.
हरबाला जेव्हा साप चावतो त्यावेळेस चिंदी सायकलवरती येते दवाखान्यात आणि दवाखान्यामध्ये येऊन ती डॉक्टरला सांगते की माझ्या नवऱ्याला साप चावलाय, तर माझ्या नवऱ्याला वाचवण्यासाठी तुम्ही या. तो जो सिक्वेन्स आहे तो आम्ही आता शूट करतोय. एका शाळेला आम्ही दवाखान्यामध्ये कन्वर्ट केलं आहे. खूप सुंदर लोकेशन आहे. इतकं छान वाटली शाळा बघून मला की म्हणजे खूप मन प्रसन्न झालं. ही ती शाळा आहे. आमचा पुढे सिक्वेन्स शूट चालू आहे. इतकं छान याचं इंटिरियर पण इतकं सुंदर आहे. किती छोटे छोटे वर्ग आहेत पण खूप सुंदर व्हेंटिलेशन. ते शाळेचं ऑफिस आहे, त्या ऑफिसला आम्ही दवाखान्यामध्ये कन्वर्ट केलं आहे. तुम्ही बघू शकता, या दवाखान्यामध्ये कन्वर्ट केलं आहे. तुम्हाला कशी वाटते सिरियल आणि त्यातली सगळी पात्र ही नक्की कळवा आणि आपल्या आजूबाजूच्या सर्वांना सांगा सिरियल पाहायला. खूप सुंदर सिरियल आहे. सिंधुताईंचं आत्मचरित्र इथे या सिरियलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतायत. बारीक बारीक गोष्टीवरती खूप मेहनत घेत आहेत. या सिरियलचे दिग्दर्शक आहेत विठ्ठल डाकवे सर. खूप म्हणजे मला तरी असं वाटतच नाही की मी सिरियल करतोय म्हणून. पूर्ण फिल्मसारखं शूट आहे हे सगळं आणि इतकं छान पद्धतीने शूट करतात सर, विठ्ठल सर, आणि आर्टिस्टला पण एवढं छान पद्धतीने समजून सांगतात. आणि thank you मला विठ्ठल सरांना म्हणावं लागेल, म्हणायचं आहे, कारण की त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मोतीलालच्या कॅरेक्टरसाठी माझी निवड केली.
चला, आर्टिस्ट आहे की थांबायच नाही ज्युनियर इथं जावा.
थोडंसं मुवमेंट कर बरं.
असं असं पाय कर, हे बघ असं असं.
असं खाली वर कर, असं असं कर. हां हां, दुखतंय ते करताना? थोडं दुखतंय, बरं.
काय बे? आता हे तू पाय इथे ठेव, तू पण पाय इथे ठेव, ठेव इथे. खाली अजिबात घेऊ नको.
आलो.
रंजीत भाई, जीसी आगे लो क्या? हाँ रंजीत भाई, रंजीत भाई, आगे लो जीसी.
Okay, ready.
शेती नाही तर चारा नाही, चारा नाही तर गुरं नाही, दूध नाही, शेण नाही. मग आला दिवाळी दसरा, हात पाय पसरा.
की ज्यावेळी तिचा सीन पाठ नसतात, मी ओरड काय सीन पाठ नाहीये, तर ती जाऊन रडायची आणि म्हणायची, "यार सर, आज माझे पाठ नाही आहे." आणि मग ती आदल्या रात्री सीन मागवायची, सगळे पाठ करून यायची. आणि दुसरं एक सिक्रेट आहे, ते कुणाला सांगायचं नाही, है ना?
हे हालाय चालू होईल का?
आम्हाला पण सांगा ना, म्हणजे आम्हाला पण उपयोगाला येईल ना.
सांग, सिक्रेट सांग. सीन पाठ नसलं काय करायचं?
डायलॉग पाठ नसल्यावर सेटवर जाऊन रडायचं, मग विठ्ठल
<laughs> अजून सांगते, विठ्ठल सर काय करतात?
ओरडतात.
आणि पुढे काय करतात?
ओरडत नाही, हळूहळू घेतात.
एक एक शब्द घेतात.
Okay.
चालेल, आपण
Point to be noted.
मला स्क्रीनवरती मी तिला पाहिलंच होतं ऑलरेडी, पण इथं आल्यानंतर मला तिचं जास्त कौतुक वाटलं की एवढ्या वयामध्ये एवढे पेशन्स ठेवून ती ज्या पद्धतीनं काम करत होती, तर आम्ही सिनियर आर्टिस्ट असून पण आमच्याकडे एवढे पेशन्स नाही आहेत ते तिच्याकडे. तर तो एक तिच्याकडून खूप शिकण्यासारखा गुण आहे की सीन कितीही मोठा असला आणि काही असला तर ती कुठलीही तक्रार न करता ती त्या सीनमध्ये खूपच चांगल्या पद्धतीने प्रेझेन्स असायची प्रत्येक वेळेसच. आणि म्हणजे हॅट्स ऑफ तिच्या त्या सगळ्या स्टॅमिनाला आणि तिचं सगळं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण ह्या वयामध्ये एवढी एनर्जी, एवढं अंडरस्टँडिंग. आणि तिच्या मम्मी पप्पांचं पण खूप कौतुक की त्यांचं पण तेवढंच डेडिकेशन आहे. आणि सगळ्या टीमला पण मी हे करेन, कारण ज्या पद्धतीने तिला सगळ्यांना, कारण आम्ही 4 महिने शूटिंगला इथे नव्हतो, सासर नंतर लागलं, तर सगळेजण तिच्याबरोबर ज्या पद्धतीने बिहेवियर करत होते तर ते खूप सुंदर होतं की ती घरातलीच एक मेंबर आहे सगळ्यांच्याच आणि सगळ्यांच्या लाडाची अशी. आणि विशेषतः विठ्ठल सरांबद्दल असं सांगेल मी की एवढ्या छोट्या कलाकाराला घेऊन ज्या पद्धतीनं सरांनी सगळे सीन छान फुलवलेत, तर खूप छान वाटलं. तू खूप खूप मोठी हो आणि तुझ्याबरोबर आणखी आम्हाला काम करायची संधी मिळेल असं मी म्हणेन. Thank you so much.
मी ॲक्च्युली पहिल्यांदा या अशा भाषेमध्ये काम करतोय ना, तर ही भाषा शिकण्यासाठी म्हणून मी आधी सिरियलचे काही एपिसोड बघायला घेतले, तर मी फक्त तिला फॉलो करत होतो, कारण की ती परफेक्ट बोलत होती आणि फक्त बोलतच नव्हती तर ती ऍक्ट पण त्या पद्धतीने, इमोट पण तेवढ्या त्याच पद्धतीने करत होती. इतकं नॅचरल काम करणारी फार कमी माणसं असतात, खूप कमी कलाकार असतात. तर मला तिला बघताना मला फार आनंद व्हायचा, मजा येत होती आणि मग नंतर काम करताना सोबत तर आणखीनच मजा आली. या सेटवर मी आणि मुद्दामून आवर्जून सांगतो, अशी दोन माणसं आहेत जी फार डेडिकेटेडली काम करतात. एक म्हणजे ती आणि एक म्हणजे ही. हे दोन माणसं म्हणजे यांना बघून मला असं वाटतं की कधी थकवा येणार नाही. इन्स्पिरेशन मिळतं तुझ्याकडे बघून, खूप इन्स्पिरेशन मिळालं मला. आणि आता तू चालली आहेस, पण इथे मला एक माय मिळाली आहे जिच्याकडे बघून मला इन्स्पिरेशन मिळतं. प्रचंड कमाल काम करते. सो तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तू खूप मोठी होणार आहेस.
बसून ऑनलाईन काम करत होते हिच्यासाठी, तिच्या आई आणि सगळ्यांसाठी जे डेलिगेट बघायला मिळतं आई वडिलांचं, ते यांच्याकडून ते बघितल्यावर वाटतं. यांच्यासाठी पण टाळ्या की सीन थांबू दिला नाही. आज सकाळची गोष्ट, एखादा बाप असता तर म्हणाला असता नाही तिला लागले जरा बाजूला घ्या. तिला सायकल तिच्या पायावरून गेली, तिला तिथं थोडी खोप पडली होती, तरी नाही नाही काय नाही ओके असं तिचे बाबा म्हणाले. त्यामुळे तिला बळ मिळालं आणि तिने लगेच 2 मिनिटात तो शॉट दिला. असे आई वडील खूप कमी असतात. चला छान केक कापा, सगळ्यांना द्या आणि फोटो बिटो करत राहा साईडला साईड. तुला गणपती बाप्पा शेवटचं म्हणायचं होतं, घे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि टायटल सॉंग एंड करत गाण्याने.
हा गाणं म्हण.
आसवांचा दाट पूर सोय ग कोस दूर, पायाखाली काट कुठ तरी पाझरत उर. जवा क्षितिजा पल्याड कुणी हाक मारिताना, असा जीव होई तुला कुठं कान्हा. जीवनाचं भान आलं, जगण्याचं दान दिलं, एक एक पोर तेव्हा सोनेरी सपान झालं. जीव आकाशाचा केला चिंदीवर जरी शिला, अनाथांना मिळे आई.
सिंधुताई माझी माई, सिंधुताई माझी माई, सिंधुताई माझी माई, सिंधुताई माझी माई, माई.
आता जेवढ्यांनी व्हिडिओ बनवलेत, जेवढ्यांनी फोटो केलेत, जोपर्यंत हिचं लग्न होत नाही, हिचा ट्रॅक संपत नाही, तोपर्यंत कोणीही
तर लँग्वेज वेगळी होती, पण विठ्ठल सर आणि डिरेक्शन टीमने तिला खूप लवकर बूस्ट केली लँग्वेज तिची आणि 2 दिवसात ती एकदम फास्ट मोडवर आली. ह्याच्या अगोदर तिने जेवढे कामं केले त्यात सर्वात अवघड गोष्ट म्हणजे रडण्याची होती, ती जमत नव्हती तिला, ती इथे शिकली. आणि एक मला अजून एक चांगलं पॉझिटिव्ह चेंज हा आहे की स्क्रिप्ट सकाळी मिळत होती आणि ती ग्रास्प करायची पॉवर तिची खूप वाढली आहे. तिचं पाठांतर आहे पण लवकर कॅप्चर करायचं पण वाढलंय आणि ती म्हणजे खूप मिस करते, घरी गेलं तरी शूट मिस करते. आणि आम्ही सगळे तुम्हाला खूप मिस करू. लवकर पुण्याला या तुम्ही सगळे.
हा,
अनफॉर्च्युनेटली जिनी 4 महिने कष्ट केले ती माझी वाईफ नाही आहे, म्हणजे आज येऊ शकली नाही, तर तिच्याकडून सगळ्यांना thank you आणि ऑल the best आपल्या प्रोजेक्टला.
Atul, यासाठी बोलायचं आहे की कारण हिच्याच वयाची माझी एक मोठी मुलगी आहे, तिचं नाव सुफी आहे आणि मी तिला कधीच रागवत नाही. माझा मूळ स्वभाव मी रागवत नाही आणि मी इतका रागवलोय तिला. मी रोज बायकोला म्हणायचो की अगं मला इतकं वाईट वाटतं ना की मी तिला रागवतो तेव्हा मला माझे डोळे भरून येतात. मी एकदा बोललो पण सर की सर मला फार वाईट वाटतं. सर म्हणले की ती आता actor आहे आणि आता तू actor सारखं वाग. पण मला आता बोलताना सुद्धा डोळे भरून येतात, कारण की इतकी गोड आहे ती आणि मला तिला रागवताना इतकं असं वाटायचं ना, आता माहित नाही मी ते स्क्रीनवर पाहताना पण मला ते कसं होईल, कारण की इतका गोड स्वभाव आहे. आणि अतुल जसं म्हणाला की खरंच हिच्याकडून ते पॉझिटिव्हिटी आणि ताकद मिळते, ते इतका इनोसंट पण आहे ना तिच्यामध्ये. आणि ती जेव्हा वाक्य बोलते, जेव्हा ती करते ना, तेव्हा असं वाटतं की तिच्याकडे बघत राहावं. मी कधी कधी तिच्याकडेच बघतो आणि मी विसरून पण जातो, अरे हा माझं वाक्य होतं सॉरी, असं होतं मला. एवढी ती म्हणजे. आणि बाळा तुझ्यासोबत काम करून इतका आनंद झाला ना, आणि इतकं म्हणजे मला प्राऊड फील वाटलं मला की जसं माधुरीसोबत किंवा अशा मोठ्या actor सोबत काम करून एवढं प्राऊड फील होणार नाही तेवढं तुझ्यासोबत झालं. आणि हा तुझा इनोसन्स आहे ना, तुला खूप मोठा बनवणार.
एक तिच्यासाठी गाणं.
हे मी जे आता म्हणेल हे सगळ्यांच्या तर्फे तुझ्यासाठी गाणं आहे.
चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे, फिर भी कभी अब नाम को तेरे आवाज मैं न दूंगा, आवाज मैं न दूंगा. चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे. Thank you.
सिंधुताई माझी माई, सिंधुताई माझी माई, सिंधुताई माझी माई, सिंधुताई माझी माई.
हा.
मी सगळ्यांना खूप मिस करणार. मला शूटिंग करून खूप मज्जा आली.
अजून काय काय मजा आली?
तुम्ही सगळे पुण्याला या.
आता पहिला दिवस आणि आता शेवटचा दिवस कसं वाटतंय? एकदम सुरुवातीचा पहिल्या दिवशी आली होतीस तू आणि आता 4 महिन्यानंतर शेवटचा दिवसाचा आता सीन केलास तू, काय वाटतंय?
मस्त वाटतंय.
काय 4 महिन्यात काय वाटलं तुला? पहिला दिवस किती भीती होती आणि आज शेवटचा सीन करताना काय वाटलं?
मज्जा वाटली शेवटचा सीन करताना.
काय काय शिकले सांग ना सगळ्यांना.
मी रडणं शिकले.
बस. म्हणजे ती पहिल्यांदा ज्यावेळी रडण्याचे सीन होते त्यावेळी ती ग्लीस, म्हणजे पहिल्यांदा तिला सवय नव्हती, मग विदाऊट ग्लीस कसं रडायचं, तर ती विदाऊट ग्लीस मास्टरला पण त्याच वेळी रडायची, क्लोजला पण त्याच वेळी रडायची.
क्या बात.
ते लहानपणी खूप एवढं लवकर ती शिकली. ठीक आहे ना? आणि टेबल आणि बाळा.
तू हे नाही सांगितलंस, तुला सगळ्यात जास्त हरबा बरोबर सगळ्यात जास्त काम करायला आवडलं असेल.
नाही, नाही, तू हे सांगायचं की मला माहेरपेक्षा सासर खूप आवडलं.
काय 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 काय?
माहेरपेक्षा सासर खूप आवडलं. ती म्हणते ना अन्नाजींना, अन्नाजी माझ्या सासरचे लोक खूप चांगले आहेत.
नाही.
हो ना?
मग तसंच आहे का? आवडले का तुले
हो ना?
हो.
सासरची माणसं आवडले?
हो.
हो.
आता सगळ्या डिपार्टमेंटला बोलली thank you. Spot दादा बोल thank you.
Thank you spot दादा.
Camera department.
Camera department.
Thank you.
Thank you.
Setting.
Setting.
Sound दादा.
Sound दादा.
Sound दादा.
मेकअप दादा.
मेकअप दादा.
येर.
कॉस्ट्युम.
तुलसा.
तुलसा दीदी.
नेहा दीदी.
बुवा.
नेहा ताई.
बुवा.
मामा. सिद्धू दादा.
आणि बुवा.
बुवा.
मामा.
बुवा.
राम दादा.
राम दादा.
आणि तुला हिरोईन कोण म्हणतो तो बघ, तो राहिला बंगाली.
अरे
शिवा दादा.
आणि हे अशोक दादा, रुपेश दादा.
अशोक सर, महेश सर आणि रुपेश सर.
व्हेरी गुड. चला.
आणि विठ्ठल सर.